लोकसभा निवडणुकीत दोन टप्पे पार पडले आहे. राज्यात एकूण 5 टप्प्यांमध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मात्र दुसऱ्या टप्प्यातील बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी झालेली निवडणूक सध्या मोठ्या चर्चेचा विषय बनली आहे. या लोकसभा निवडणुकीत बुलढाणा जिल्ह्यातील निकालात महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव होणार यावर एक पैज लावण्यात आली आहे. यासाठी 3.15 लाख रुपयांची ही पैज असून पैज जिंकल्यास पैज लावणाऱ्यास तब्बल 9.45 लाख रुपये मिळणार आहेत. राज्याचे माजी महसूल मंत्री तथा बुलढाणा आणि अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री सुबोध सावजी यांनी ही पैज लावली आहे. काँग्रेस नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री सुबोध सावजी हे नेहमीच आपल्या अफलातून आंदोलन, थेट मारधाडीच्या धमक्या आणि जनतेच्या हितासाठी वाटेल ते करण्यासाठी सुपरिचित आहेत. बुलढाणा लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार प्रतापराव जाधव हे पराभूत झाल्यास माजी मंत्री सुबोध सावजी यांनी लावलेल्या पैजेप्रमाणे पैज लावणाऱ्याला 9.45 लाख रुपये रोख मिळणार आहे आणि प्रतापराव जाधव हे निवडून आले तर सावजींना 3,15,000 रुपये रोख आपल्या मित्राला लावलेल्या पैजेनुसार द्यावे लागणार आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. 3 वेळेला आमदार होतो, एक वेळेला मंत्री होतो. 3 आमदारकीच्या निवडणुका मी हरलो. परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्क मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे 3,15,000 समोरच्याला देणार मी, आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला 9,45,000 रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे. काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते, पाहू तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली, म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.